नमस्कार, जय हरी माऊली. आज आपल्याला आश्चर्य वाटलं असेल की मी व्हिडिओच्या सुरुवातीस जय हरी माऊली का म्हटलं आहे, तर त्याचं कारणही तसंच आहे. आता सध्या महाराष्ट्रामध्ये आषाढी वारीचा एक नवाच उत्साह हा सुरू आहे. आषाढी वारी ही जवळ आलेली आहे 2 दिवसावरती आणि या वारीमध्ये जाणाऱ्या वारकऱ्यांना खूप मोठा दिलासा हा महाराष्ट्र शासनाकडनं देण्यात आलेला आहे. या वारकऱ्यांसाठी सरकारने महामंडळाची स्थापना केलेली असून जे वारकरी आहेत त्यांच्याकरता नवनवीन योजनांचा घोषणा या केलेल्या आहेत. नेमका वारकऱ्यांकरता कोणकोणत्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत, त्याचा वारकऱ्यांना कशा पद्धतीने फायदा होणार आहे, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण mahiti asaylach havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, परंपरेने पायी वारी करणाऱ्या वारकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाने पेन्शन योजना वारकरी महामंडळ स्थापनेचा शासन निर्णय हा जाहीर केलेला आहे. राज्यातील कीर्तनकार व वारकऱ्यांसाठी कल्याणकारी योजना राबवण्यासाठी तसेच त्यांना सोयी सुविधा पुरवण्यासाठी मुख्यमंत्री वारकरी महामंडळाची स्थापना करण्याचा निर्णय रविवारी राज्य सरकारने शासन निर्णयाद्वारे घेतलेला आहे. परंपरेने महिन्याची पायी वारी करणाऱ्या वारकऱ्यांना महामंडळाच्या माध्यमातून वृद्धापकाळ वारकरी पेंशन योजना सुरू करण्यात आली आहे. त्यासोबत राज्यात वारकरी मंडळ स्थापन करण्याची घोषणा अर्थसंकल्पात उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी केली होती. या मंडळाचे मुख्यालय हे पंढरपूर येथे असणार आहेत. महामंडळावर कार्यरत किंवा सेवानिवृत्त भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांची व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती करण्यात येईल. या महामंडळाला 50 कोटीचे भागभांडवल ही आता देण्यात येणार आहे. वारकऱ्यांसाठी पवित्र असलेल्या सर्व तीर्थक्षेत्रांचा विकास, कीर्तनकार व वारकऱ्यांना अन्न, निवारा, सुरक्षा, वैद्यकीय मदत, विमा कवच, पायाभूत सुविधा पुरवण्यासाठी मुख्यमंत्री वारकरी महामंडळाची स्थापना करण्यात आल्याचे या शासन निर्णयातून स्पष्ट करण्यात आले आहे. आता वारकरी महामंडळ जे आहे, मुख्यमंत्री वारकरी महामंडळ, याच्या माध्यमातून कोणकोणत्या योजना राबवल्या जाणार आहेत तेही एकदा समजून घेऊया. तुकोबांच्या, ज्ञानेश्वरांच्या आणि महाराष्ट्रातून जेवढे काही पालखी मार्ग पंढरपूरला येतात त्या सर्व पालखी मार्गांची सुधारणा, आरोग्य, निवारा व सुविधा यासाठी दरवर्षी आर्थिक नियोजनाची ही तरतूद हे महामंडळ करणार आहे. त्यासोबत आषाढी व कार्तिकी वारीसाठी येणाऱ्या वारकऱ्यांना सुरक्षा व विमा कवच या महामंडळातर्फे पुरवलं जाणार आहे. वारकरी भजनी मंडळाला भजन व कीर्तन साहित्यासाठी टाळ, मृदंग, वीणा यांच्याकरता आता महाराष्ट्र शासन हे अनुदान देणार आहे. कीर्तनकारांना आरोग्य विमा व मानधन सन्मान योजना ही राबविण्यात येणार आहे. आषाढी व कार्तिकीसाठी वारीसाठी दिंड्यांना दरवर्षी स्वानुग्रह अनुदानही दिले जाणार आहे. पंढरपूर, देहू, आळंदी, मुक्ताईनगर, सासवड, पिंपळनेर, त्र्यंबकेश्वर, पैठण, कोल्हापूर संस्थान, शेगाव, तारकेश्वर, भगवानगड या सर्व जे काही संस्थान आहेत यांच्याकडनं ज्या काही वाऱ्या येतात पंढरपूरला यांनाही मदत या मंडळामार्फत केली जाणार आहे. त्यासोबतच चंद्रभागा, इंद्रायणी, गोदावरी व इतर नद्या या शासन प्रदूषणमुक्त करण्यासाठी कारवाईसुद्धाही करणार आहेत. आता नद्यांच्या प्रदूषणाबाबत काय कारवाई केली जाईल किंवा करत आहेत हा एक नक्कीच प्रश्नचिन्ह आहे, कारण की यावर्षी आळंदीमधील नदी जी आहे इंद्रायणी, तिच्या पाण्यामध्ये माणूस तोंडसुद्धा धुवू नव्हतं, एवढं दुर्गंधीयुक्त आणि केमिकलयुक्त हे पाणी होतं. पण शासनाने गेल्या वर्षीही सांगितलं होतं की नद्या प्रदूषणमुक्त करू, पण अजून तर काय झालेलं नाही. आता नवीन महामंडळ जे स्थापन केलं आहे त्यामार्फत काही होईल का एवढी आशा बाळगूया आणि आता पुढे बघूया. त्यासोबत परंपरेने महिन्याची पायीवारी करणाऱ्या वारकऱ्यांना वृद्धापकाळामध्ये वारकरी पेंशन योजना ही लागू करण्यात येणार आहे. त्यासोबत महिला वारकऱ्यांसाठी स्वतंत्र निवासस्थान, प्रसाधनगृह, वस्त्रांतर व इतर अनुषंगिक सोयीसुविधा या महामंडळातर्फे पंढरपूरमध्ये येथे उभारल्या जाणार आहे. तर वारकऱ्यांसाठी मासिक पेन्शन योजना सुरू करण्याचा आणि वारकऱ्यांना दिलासा देण्याचा हा निर्णय आपल्याला कसा वाटला हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. वारकऱ्यांची आठवण सरकारला जाता जाता की होईना झाली आहे, तर ह्या शासन निर्णय निघाल्यानंतर सोयीसुविधा कधीपर्यंत निर्माण होतील हा नक्कीच प्रश्न असणार आहे. त्यांना सोयीसुविधा दिल्यानंतर पंढरीचा पांडुरंग हा या सरकारला पावतो का हे भविष्यकाळच ठरवेल. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण mahiti asaylach havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.